की गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून लोकसभेतील काम, स्थानिक पातळीवर काम, या कामाच्या माध्यमातून माझे हॅट्रिक 100% होईल. मला युतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरं जात असताना देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 10 वर्षातील देशाविषयी असलेलं काम, त्याचबरोबर राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा यांच्या माध्यमातून राज्य सरकारचं काम, याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं काम जनतेपुढे घेऊन जाणार आहे आणि कामाच्या रूपानं पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी निवडणुकीला सामोरं जात असताना मला स्वतःला आत्मविश्वास आहे की गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून लोकसभेतील काम, स्थानिक पातळीवर काम, या कामाच्या माध्यमातून माझे हॅट्रिक 100% होईल. मला जनतेचा पाठिंबा आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार पुन्हा यावं ही जनतेची भावना आहे.